ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, चैत्र शुद्ध तृतीयेला गौरी उत्सव हा साजरा केला जातोच, म्हणजेच त्यालाच आपण तीज या नावाने ओळखतो. चैत्र शुद्ध तृतीयेपासून तर वैशाख शुद्ध तृतीयेपर्यंत हा हळदी कुंकवाचा समारंभ सुरू होतो. जसा की आपण जानेवारीमध्ये रथसप्तमीचा करतो, त्याचप्रमाणे हा गौरी उत्सव साजरा केला जातो. आपण जसा की संक्रांतीला संक्रांत झाल्यापासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करतो, त्याचप्रमाणे हा गौरी उत्सव देखील साजरा केला जातो. गौरीला शृंगारून एका उंच आसनावर बसून तिच्या आसपास उत्तम प्रकारची आरस केली जाते. नंतर आपल्याजवळ राहणाऱ्या सुवासिनी स्त्रियास हळदी कुंकू घेण्यास आमंत्रण दिले जाते. नंतर हरभऱ्यांनी आणि फळांनी त्यांच्या ओट्या भरतात. ओट्या भरून झाल्यावर शक्य असल्यास पेढे, बत्ताशे व पन्हे देतात. रात्री गौरीपुढे फुगड्या, गाणी वगैरे प्रकार देखील चालतात. कोणी कोणी सायंकाळी गौरीचे विसर्जन करतात. अशा रीतीने गौरी उत्सव साजरा करण्याची ही परंपरा आहे. याच उत्सवाला शीतला गौरी असे देखील म्हटले जाते. स्त्रियांच्या मनाला आनंद देणारा हा उत्सव असतो आणि हा एक नवरात्रीप्रमाणेच असतो, कारण तो चैत्र महिन्यात जसे की चैत्र नवरात्र असतात आपले, जसे शारदीय नवरात्र सुरू होतात तसे चैत्र महिन्यातले चैत्र नवरात्र असतात आणि त्यावेळेस चैत्र शुद्ध तृतीयेला हा चैत्र तीज किंवा गौरी उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.